या ठिकाणी पंडित नसताना या भागामध्ये येताना हृदय कसं गहिवरून येतं हे सांगता सुद्धा येणार नाही. या भागामध्ये वडगाव मावळ पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टर म्हणून काम करत असताना खरं तर बाबुराव वायकर माझे भावासारखं नातं आणि बाबुराव मुळं पंडितची माझी ओळख झाली आणि पंडित हा माझा भाचा, त्याहीपेक्षा जास्त प्रेम मला त्या ठिकाणी दिलं. वास्तविक पोलीस खात्याच्या जवळ कुणी येत नाही, परंतु या जाधव घराण्यानी, जाधव कंपनीनी, वायकर कंपनीनी आणि बऱ्याच लोकांनी, कारण हा देहू आळंदी या परिसरातील वारकरी संप्रदायाशी जोडलेलं या भागाचं नातं आणि हे नातं जोपासत असताना या ठिकाणी पंडित यांच्याशी संपर्क आमचा वाढत गेला. बैलगाडा शर्यतीवरती बंदी होती. आत्ताच सांगितलं गेलं की तुम्ही सर्व गाडा मालक, बाकीची त्याच्यावर प्रेम करणारी मित्र कंपनी, नातेवाईक, महाराजांचं आत्ताच आपल्याला प्रवचन मार्गदर्शन झालेलं आहे. परंतु आगळं वेगळं नातं पंडित बरोबर तयार झालं. आत्ताच सांगितलं की नऊ लाख उंबऱ्यामध्ये या ठिकाणी बंदी असताना सुद्धा शर्यत भरवण्याचं धाडस माझ्या पंडितनं केलं आणि पंडित नेहमीच तो करायचा. एवढं वेड या गाडा ह्याच्याबद्दलचं, बैलाबद्दलचं होतं, मॅगीबद्दलचं असेल, इतर गाडा मालकांबरोबर मी सुद्धा त्याला म्हटलं होतं की आमच्या भागामध्ये सोलापूर बार्शीला ही शर्यती होत नाहीत, तर पंडित आपण त्या भागामध्ये सुद्धा एक वेळ आपण जाऊया, करूया. या ठिकाणी आपली नाळ ही जशी आई वडील यांच्याशी जोडलेली असते, खानदानाशी आपल्या जोडलेली असते, तशीच आपल्या जी जनावर असतात, बैल असतात, ज्यांच्यावरती आपला उदरनिर्वाह होतो आणि ती जी नाती आहे, ती जी आपली संस्कृती आहे, या ठिकाणी सिमेंटची कॉन्क्रीटचं जंगल इथं तयार झालं असताना सुद्धा ते जोपासणं हे वाखाणण्याजोगं आहे. आजही तुमचं एवढं प्रेम या बैलांवरती हा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. आज पंडित जाऊन थोडे किती दिवस झाले, मालकाकडं त्याला सुद्धा इथं राहवलं नसेल मॅगीला की माझा मालक गेला, मला सुद्धा आता गेलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं पंडित बाबतीत काही दुर्दैवी घटना घडली आणि ती घडत असताना अत्यंत मगाशी आत्ता दिगंबरजी स्वर्गीय माजी आमदार साहेबांबद्दल त्यांचे भाऊ बोलले. आम्ही त्या ठिकाणी असताना काय गरीब म्हणजे काय वारकरी संप्रदायातलं हे व्यक्तिमत्व आमदार साहेब होते. किती सहकार्याची भूमिका, नवीन आलेले बाळा हे नवीन आमदार पुढे बाळा भेगडे झाले.
आणि आत्ता सुनील असतील, बरेच घटना या ठिकाणी महाराज आमच्या आयुष्यामध्ये इथं घडल्या. बरे वाईट संकट आली आणि अनेक संकटाला तोंड देत या ठिकाणी आम्ही जात असताना माझ्यावरती कारवाई ज्या ज्या वेळेला झाली त्यावेळेला पंडित आणि बाबूराव हे दोघंही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिले आणि बाकी सगळ्या भागातले लोकसुद्धा मला त्यांनी समजून घेतलं. आणि आजही मला एक कुटुंबातला कोणतरी माझ्या आहे या पद्धतीनं माझ्या माय माऊली आणि आमचे वडील या ठिकाणी आशीर्वाद देतात, याचं मला हे भाग्यवान मी मला पोलीस खात्यातला समजतो. या ठिकाणी आगळा वेगळा म्हणजे आज माणूस माणसाला विचारायला तयार नाही आहे, भाऊ भावाला किंवा काय म्हणतात त्याला, एवढे काय बाकीच्या किमती वाढल्या, अमुक वाढल्या, बहीण भावाला विचारायला तयार नाही. या प्रॉपर्टीनं तर आग लावली आपल्या नात्यांना. आणि त्यामुळं आज एवढं प्रेम एका जनावरावरती आपण करतोय हे वाखाणण्याच्या पलीकडलं आहे असं मला वाटतं. या ठिकाणी अनेक संकटं माझ्यावरती आली, अनेक संकटाला तोंड देत या ठिकाणी वारकरी संप्रदाय देहूमध्ये या ठिकाणी तुकारामाच्या मुखवट्या संदर्भामध्ये चोरी झाला, त्याही वेळेला नांगरे पाटीलाला मी होतो आणि त्याच्या कृपेनं तो मुखवटा शोधण्याचं सुद्धा भाग्य आम्हाला त्या ठिकाणी मिळालं. मित्रांनो, अनेक संकटं येतात परंतु जीवाभावाची माणसं या ठिकाणी मिळत नाहीत. आणि आत्ता सांगितलं बार्शीवरून चारशे किलोमीटर आहे, येण्याचा प्रश्नच नाही. मी काय म्हणतात त्याला नेहमी लक्ष परवाही आमचे भाचेसून असतील, मुलगा असेल, विघ्नेश असेल, बाकी मुळं हे संपर्कात आहेत, आमचंही लक्ष त्या ठिकाणी आहे. आणि सर्वांदेखत आम्ही शब्द देतोय किंवा शब्द देण्यापेक्षाही पंडितच्या कुटुंबाकडं कुणीही वाकड्या नजरेनं बघू नये या दृष्टिकोनातनं एक पोलीस खात्याचं कवच कुंडलं आम्ही त्यांना देणार. मी दुर्भाग्य माझं समजतो की मी पंडितला वाचवू शकलो नाही, पण या ठिकाणी जे काय आधार या ठिकाणी तुम्ही तर सर्व नाते गोते आणि तुम्ही तर करणारच आहात, परंतु आम्ही सुद्धा या ठिकाणी त्यांच्याकडं आमचं लक्ष आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आज येत असताना सुद्धा मला पंडितची सारखं मग मी काय म्हणतात त्याला भावनिक आहे, पोलीस खात्यामध्ये आहे, असं द काळीज दगडाचं आहे, परंतु एखादा भावनिक प्रश्न आला की मला त्या पंडितची कुठंतरी ती आठवण आल्याशिवाय त्याचं ते आता बोलू शकत नाही. एवढी परिस्थिती त्या ठिकाणी पंडित एवढी माया त्या माणसानं मला दिली. मी म्हटलं ना, पोलीस खात्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा असतो, परंतु बाबराव वायकर असतील, पंडित असेल, कितीतरी त्रास माझ्यावर अँटी करप्शनच्या केसेस झाला त्यावेळेला पंडितला कितीतरी त्रास झाला माझ्याबद्दल. तुझ्याकडे काय प्रॉपर्टी आहे का, तुझ्याकडे काय अमका आहे का, ती गाडी कुणाच्या नावची आहे, घोडे कुणाच्या नावची आहे. परंतु अनेक वेळा दहा दहा वेळा बोलवलं तरी ते म्हणजे काय डग न डगमगता एक भातसाच मामासाठी उभा राहिला, त्या पद्धतीनं पंडितनं मला प्रेम दिलं. असंच या ठिकाणी दुर्दैवाच्या घटना प्रत्येकाला जायचं आहे.
ज्याचा जन्म आहे त्याला मृत्यू आहे. त्यामुळं फक्त हा जी वेळ आली ती आत्ताच यायला नको होती. आणि या आपल्या कार्यशैली शैलीच्या माध्यमातनं या ठिकाणी गाडा मालकांचं महाराष्ट्रामध्ये नाव या ठिकाणी होत आहे, झालेलं आहे, पंडितनं ते केलेलं आहे. अनेक बैलगाडा मालक या ठिकाणी नगर वगैरे बाहेरनं आलेले सांगतायत. आत्ताच माझंही चाललेलं आहे की त्या हल्याच्या टकरी संदर्भामध्ये सुद्धा त्या टकरीला सुद्धा मान्यता द्यावी या पद्धतीनं आमचं एक रिट पिटिशन हायकोर्टमध्ये ही चालू आहे. मी बी शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतीचा काय मातीचा वास माझ्या अंगाला लागलेला आहे, सगळं आपण केलेलं आहे. या ठिकाणी आज प्रसंग वेगळा आहे आणि या ठिकाणी मॅगीला मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. शिवसेना बार्शी शहर तालुक्याच्या वतीने, आंधळकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि माझ्या पंडितला, तू आता त्यांच्या मागं निघून गेलेला आहेस, त्याला काय तिथं कमी पडू देऊ नको, परमेश्वरानं त्याच्या आत्म्याला शांती द्यावी एवढंच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.